वसंतराव भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या कळंब गाव मोठ्या स्वरूपामध्ये एक वेगळ्या स्वरूपाचा एक ठसा या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून प्रामुख्याने कळंब गावामध्ये हा प्रामुख्याने एक निर्णय होत होता.
हॅलो, कुठे झालं? कमलेश झालं, कमलेश झालं. या ना इथे, हार घेऊन या,
या ठिकाणी प्रमुख मंडळी आम्ही त्या ठिकाणी सर्व सदस्यांच्या भेटीगाठी घेतल्या.
हार घेऊन या ना इथं ग्राम. ते आलेच नाही कोणी, केतन, सचिन, दत्ता ते कोणीच नाही ना,
विषय असा होता की एक संघपणे एकत्रितपणे एक निर्णय व्हावा, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सर्वांना एकत्रित निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून भूमिकेतून या ठिकाणी प्रामुख्याने हा विषय पुढे जात होता.
ते नाही आले. बाकी सगळे जुळवले होते ना.
आठ दिवसाचा कालावधी जरी यामध्ये होता, परंतु विषय हाच होता की आपलं कळंब गाव एक अखंड ठेवायचे, एकत्रित ठेवायचे आणि कळंब गावचं जे काही नेतृत्व आहे त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी कुठं ना कुठं संधी त्या ठिकाणी येत असते.
ये चला इथे, इथे या ग्रामपंचायत पाशी. नाही, सगळेच ती सोडून तीन चार जण. हा, ये चला ग्रामपंचायत पाशी. हा, ये चला इथे या.
प्रामुख्याने बऱ्याच मंडळींबरोबर चर्चा करत असताना रमेश शेठ असतील, प्रमोद शेठ असतील, दत्ता वरपे असतील किंवा इतरही मंडळी असतील, सर्वांचा विषय असा होता की सभापती साहेबांनी जो काही शब्द दिला होता त्या शब्दानुसार त्या ठिकाणी निर्णय व्हावा.
हार घेऊन ये, गुच्छ घेऊन ये, गुच्छ.
आज सुद्धा सकाळी, काल सुद्धा निर्णय होत असताना आम्हाला त्या ठिकाणी जेव्हा विचारलं, आज सुद्धा जे प्रमुख दहा बारा लोक आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो सकाळी, त्यामध्ये सुद्धा हा निर्णय झाला होता. प्रत्येकाला विचारण्यात आलं प्रमुखांना की सभापती साहेबांनी काय शब्द दिला होता आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांनी एकामुखाने सांगितलं होतं की पहिल्यांदा गोकुळ गोकुळ शेठला सरपंच करायचंय, त्यानंतर केतनला करायचंय, नंतर कमलेशला करायचंय आणि स्टेप बाय स्टेप करायचंय. तोच निर्णय झाला आणि सर्वानुमते तिथं सगळे ते प्रमुख लोक आता उपस्थित आहेत. सर्वानुमते निर्णय झाला की कमलेशला त्या ठिकाणी सरपंचपद करायचंय आणि सर्वानुमते आज तो निर्णय झाला.
हॅलो, जरा बंद करा, साहेबाचा फोन येतो, जरा बंद करा बरं.
आपला सर्वांचे सहकारी नितीन शेटने सुद्धा पाठिंबा दिला. एक चांगली भूमिका त्या ठिकाणी घेतली की गाव पातळीवरती सर्वजण समान अशा स्वरूपाच्या भूमिकेत राहावे, सर्वांना एक एक चांगल्या प्रकारचा संदेश तालुक्याच्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी द्यावा हा उद्देश प्रामुख्याने होता.
हॅलो, बंद करा ना, साहेबाचा फोन येतो. हॅलो हॅलो,
सर्वांनी हे काम केलं.
आम्ही दहा पंधरा मिनिट.
आम्ही सुद्धा गेल्या अनेक कालावधीमध्ये इथे पाहत असताना गोकुळ शेटने तर चांगलं काम केलं, अगोदर डॉक्टर सचिन असेल त्यांनी चांगलं काम केलं.
हा, अर्धा किती वाजता?
आपल्याकडे एक परंपरा आहे, एखाद्यावरती जी जबाबदारी सोपवली तर ती जबाबदारी अतिशय उत्कृष्टपणे त्या ठिकाणी तो व्यक्ती पार पाडत असतो.
हा.
आतापर्यंतचा कळंबचा इतिहास आहे आणि त्या दृष्टिकोनातून गोकुळ शेटने एक चांगल्या प्रकारचं काम केलं आणि कमलेश एक चांगला होतकरू इंजिनियर आहे आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून एक चांगल्या प्रकारची सेवा गावची करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं होईल. मला शंभर टक्के खात्री आहे की कमलेश्वर गावकऱ्यांनी आणि सर्व सदस्यांनी जो काही विश्वास ठेवलाय तो विश्वासाला तो त्या ठिकाणी सरपंच पात्र होतील आणि चांगल्या प्रकारची सेवा भविष्याच्या दृष्टिकोनातून करतील. आपण सर्वजण यापुढे देखील एखाद्या गावच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत असताना आता जसं नितीन शेटने सांगितलं तसं एकोप्याने निर्णय भविष्याच्या दृष्टिकोनातून घ्यावे, जेणेकरून तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या संस्थेवरती जात असताना सर्वांना त्या ठिकाणी योग्य प्रकारे संधी मिळेल. हा विचार कायम आपण कळंब गावाने या ठिकाणी ठेवा जुन्या जे काही ज्येष्ठ आहेत त्यांनी जो काही आदर्श घालून दिलाय तो आदर्श आपण पुढे घेऊन गेला पाहिजे. हा दृष्टिकोन सातत्याने आपण सर्वांनी ठेवला पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि सर्वानुमते सर्वांच्या आपल्या सर्व कळंब गावकऱ्यांच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा सर्वांनी एकत्र येऊन कमलेशसाठी जो निर्णय घेण्यात आलाय उपसरपंच पदाचा, सर्वांच्या वतीने त्या ठिकाणी प्रामुख्याने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव आढळराव पाटील असतील, या सर्वानुमते आणि प्रामुख्याने वसंतराव भालेराव यांच्या वतीने जो काही प्रामुख्याने निर्णय झालाय त्यांच्या शब्दाला मान देऊन जो निर्णय या ठिकाणी सर्वांनी घेतलाय, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि कमलेशला भविष्य भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.